पितृपक्ष म्हटला की पाटवडी किंवा थापी वडी ही आवर्जून केली जाते. आता प्रत्येक भागात वेगवेगळी नावं आहेत त्याला, किंवा भाजीला काही नसलं तरीही रस्सा पाटवडी ही आवर्जून केली जाते. तर यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक 5 ते 6 कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. मिक्सरला फिरून घेतले आपण हे, थोडं जाडसर वाटण आहे. येथे मिरची ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता इथे आपण 1 कप चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला चणा डाळीचं पीठ हे गाळून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं की ज्यावेळेस आपण पीठ पाण्यामध्ये सोडतो त्यावेळेस जास्त गाठी होत नाही याला, यामुळे आपण सर्वप्रथम पीठ गाळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ गाळून झालं आहे, तर गॅसवर कढई ठेवून यामध्ये 2 चमचे आपण तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. बघा जिरेही छान फुलले गेले. यानंतर वाटण केलेलं आहे हिरवी मिरचीचं ते टाकून घेतलेलं आहे. थोडासा हिंग आणि हळद टाकून घेतलेलं आहे पाव चमचा. थोडंसं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा आणि लसणाचा कच्चा पण निघून जाईल आणि आपल्या वडीला एक वेगळाच स्वाद येईल. बघा छान असं परतवून घेतलं आहे आपण मिश्रण. तर यामध्ये 1 कप पिठासाठी 2 कप पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, नक्की तुमची थापी वडी कधीही बिघडणार नाही, अगदी छान होईल. बघा 2 कप पाणी टाकून घेतले. तुम्ही इथे कपाच्या ऐवजी वाटीचंही प्रमाण ठेवू शकता. एखादी वाटी सेट करायची आणि त्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकायचं आहे. बघा इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पाण्याला छान अशी खळखळून उकळी येऊन द्यायची. यानंतर पीठ टाकून घ्यायचं. तुम्ही एका हाताने पीठ टाकून एका हाताने चमच्याने मिक्स करत चाललं तसंही चालेल. इथे आता गॅस मी मीडियम करून ठेवलेला आहे आणि एकदा पीठ टाकून घेतलं आणि चमच्याने आपण त्याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. यामुळे आपण गॅस हा मीडियम केलेला आहे, कारण हाय फ्लेमवर जर गॅस आपण ठेवला तर पीठ लगेच पटकन असं सेट व्हायला लागतं. यामुळे इथे गॅस मीडियम ठेवून आपण ह्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि पितृपक्षामध्ये आपल्याला सगळं बराचसा स्वयंपाक करायचा असतो, अशा वेळेस वेळही नसतो, तर झटपट असं आपलं प्रोसेस आपली झाली पाहिजे. तर ही थापी वडी अगदी पटकन अशी होणारी आहे. बघा यावर आता झाकण ठेवून आपण गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि 5 मिनिटासाठी वाफ आणलेली आहे. एकदा परत एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि मिश्रण आपल्याला एकदा हलवून द्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित, म्हणजे सर्व बाजून व्यवस्थित आपलं पीठ छान असं शिजलं जातं. पीठ छान शिजलं तर वडी आपली ही अगदी परफेक्टच होणार. तर परत झाकण ठेवून आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी वाफ आणलेली आहे आणि मिश्रण एकदा बघा, इथे आपले मिश्रण हे रेडी आहे. आता ज्या भांड्यात आपल्याला सेट करायचं आहे त्या भांड्याला आपल्याला थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. तर तेल लावून आपण ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही ही पोळपाटावरही थापू शकता किंवा ताटात देखील. इथे मी ताटामध्ये थापून घेणार आहे. बघा, मिश्रण आपण तेल लावलेल्या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने तुम्ही हे सगळं स्प्रेड करायचं आहे. इथे तुम्हाला हाताने थापायची देखील गरज नाही की हाताला चटका बसणार नाही. बघा, इथे पूर्ण आपण चमच्याने तुम्ही स्पॅच्युला घेऊ शकता किंवा एखादी वाटीला थोडंसं तेलाचा हात किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्याने देखील तुम्ही हे पसरवून थापून घ्यायचं आहे एकसारखं. हे मिश्रण थंड होत आलं की अगदी लगेच पटकन जसं एक 5 ते 10 मिनिटामध्ये सेट व्हायला सुरुवात होऊन जाते. तर यावर आपल्याला आता थोडंसं कोथिंबीर आणि थोडीशी खोबऱ्याचा किस हा टाकून घ्यायचा आहे. तोही आपल्याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असा किंवा हाताच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करत म्हणजे वडीला आपला हा कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस व्यवस्थित चिटकला जाईल. यामुळे आपल्या वडीला चवी देखील एकदम छान अशी अप्रतिम येईल. मग आपण हे मिश्रण सगळं असं दाबून व्यवस्थित सेट करायला ठेवून द्यायचं एक 10 ते 15 मिनिटासाठी. अगदी 15 मिनिटामध्ये आपली वडी एकदम छान अशी सेट होऊन जाते. इथे 15 मिनिटानंतरच बघू शकता अगदी छान अशी आपली वडी सेट झालेली आहे. तर तुम्ही इथे हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कापू शकतात. अगदी अप्रतिम अशी चवीला तयार होते आणि झटपट देखील. नक्की ट्राय करून बघा या पितृपक्षामध्ये आणि वडी कशी झाली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका बरं. बघा, सुरीच्या सहाय्याने आपल्याला सगळ्या कडा पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या आहे. इथे पाहू शकता तुम्ही वडी अप्रतिम अशी तयार झालेली आहे आणि सेट देखील छान झालेले आहे. इथे आपण कुठलाही फापट पसारा न करता अगदी कमी वेळेत मऊ लुसलुशीत अशी थापी वडी तयार झालेली आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास Aastha's Marathi Recipe चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.